स्वागत आहे सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. पहा, मोफत bhandi vatap yojana खूप गाजलेली योजना. महाराष्ट्रामध्ये योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात घेत आहेत आणि तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ही भांडी मिळवायची आहेत. अगदी मोफत ही भांडी आता देण्यात येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी ऑनलाईन अर्ज पुन्हा सुरू झालेले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे मोफत भांडी वाटप करण्यात येत आहेत, या योजनेला काही काळापूर्वी ब्रेक लागलेला होता, म्हणजेच योजना थांबवण्यात आलेली होती. परंतु पुन्हा एकदा खुशखबर आहे, ही योजना पुन्हा सुरू झालेली आहे. ऑनलाईन अर्ज आता सुरू झालेले आहेत. आजपासून हे अर्ज सुरू झालेले आहेत. तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि लाभ मिळवायचा आहे. अर्जासाठी कागदपत्र काय आहेत, काय सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचबरोबर पहा, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अशाच नवनवीन योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवर पाहत असतो, त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. सोबतच लाईक पण करून टाकायचं आहे. चला तर मग लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. वाट कशाची पाहताय, सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महाराष्ट्र शासनाच्या वतीने म्हणजे मोफत भांडी वाटप करण्यात येत आहेत या योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती. पहा, ही जी bhandi vatap yojana आहे यामध्ये नेमकं कोणती भांडी मिळणार आहेत हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तर अगोदर आपण कोणती भांडी मिळणार आहेत हे जाणून घेऊया. तर यामध्ये पहा, जी भांडी तुम्हाला वाटप करण्यात येत आहे शासनाकडून, या भांड्यांची क्वालिटी अतिशय उत्कृष्ट आहे. अतिशय चांगल्या प्रतीची भांडी शासनाकडून वाटप करण्यात येत आहेत. गृहोपयोगी संच अवस संचातील वस्तू कोणकोणत्या आहेत, म्हणजे भांडी कोणती आहेत या संदर्भात माहिती आपण पाहूया. तर या ठिकाणी ताट तुम्हाला मिळणार आहे चार, जेवण करण्यासाठी ताट तुम्हाला चार मिळणार आहेत. वाट्या किती मिळणार आहेत तर चार ताटासाठी आठ वाट्या तुम्हाला देण्यात येणार आहेत. पाण्याचे ग्लास किती आहेत तर चार ग्लास आहेत. पातेले मिळणार आहेत ते पण तुम्हाला झाकणासहित इथं पातेले मिळणार आहेत. पाहू शकता झाकणासहित पातेले आहेत. पातेले किती आहेत झाकणासह, तर या ठिकाणी एक पातेलं आहे झाकणासह. त्यानंतर पुढे पहा, यामध्ये पातेले झाकणासह आणखीन एक, म्हणजे आणखीन एक पातेलं तुम्हाला देण्यात येणार आहे. पुन्हा आणखीन एक पातेलं आहे झाकणासह पातेले, तर तीन तुम्हाला पातेले झाकण्यासह मिळणार आहेत. हे तीन पातेले या ठिकाणी झाकणासह तुम्हाला देण्यात येणार आहेत. त्यानंतर मोठा चमचा भात वाटपाकरता एक मोठा चमचा तुम्हाला देण्यात येणार आहे. पुढे आठ नंबरचं जे भांडं आहे त्यामध्ये मोठा चमचा वरण वाटपाकरता देण्यात येत आहे. वरण वाटपाकरता एक मोठा चमचा मिळणार आहे.
त्यानंतर इथं कोणती भांडी आणखीन मिळत आहेत तर पाण्याचा जग किती लिटरचा, तर पाहू शकता पाण्याचा जो जग आहे तो दोन लिटरचा जग तुम्हाला एक जग तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मसाला डबा, मसाल्याचा जो डबा आहे ज्या गृहिणी स्वयंपाकघरामध्ये वापरतात, भाजी बनवण्यासाठी वेगवेगळे मसाले त्यामध्ये ठेवले जातात, तर तो मसाल्याचा डबा देखील या योजनेअंतर्गत वाटप करण्यात येत आहे. एक मसाल्याचा डबा देण्यात येत आहे, त्यामध्ये सात छोट्या छोट्या वाट्या म्हणजे सात भाग असणार आहेत पहा. त्यानंतर पुढे अकरा अकरा नंबरचं जे भांडं आहे त्यामध्ये डबा आहे झाकणासह, किती इंचचा, तर चौदा इंचचा एक डबा तुम्हाला इथं देण्यात येत आहे. त्यानंतर आणखीन एक डबा आहे झाकणासह सोळा इंचचा, त्याच्यापेक्षा थोडा मोठा. पुन्हा अठरा इंच असलेला डबा इथं मिळणार आहे झाकणासह, त्यापेक्षा आणखीन मोठा डबा. तर अशा पद्धतीने तीन डबे तुम्हाला मोठे तीन डबे झाकणासह मिळणार आहेत. एक परात मिळणार आहे भाकरीसाठी, परात जी असते ती एक परात तिथं मिळणार आहे. त्यानंतर प्रेशर कुकर पाच लिटरचा मोठा स्टेनलेस स्टीलचा कुकर तुम्हाला देण्यात येणार आहे या योजनेअंतर्गत. कुकरची क्वालिटी ही अतिशय उत्कृष्ट आहे. पाच लिटरचा हा स्टेनलेस स्टीलचा कुकर असणार आहे. त्यानंतर कढई आहे स्टीलची. पुढे यामध्ये पाहू शकता स्टीलची कढई एक आहे, स्टीलची टाकी आहे, मोठी टाकी आहे, त्यामध्ये वगराळ देखील तुम्हाला मिळणार आहे पाण्यासाठी, पाणी घेण्यासाठी हे वगराळ तुम्हाला शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने अतिशय उत्कृष्ट पद्धतीची भांडी या भांडी वाटप योजनेअंतर्गत शासनाकडून दिली जात आहेत. आता पहा, याच योजनेसंदर्भात आपण एक अतिशय मोठी बातमी पाहणार आहोत. सर्वात अगोदर तर ही मोफत भांडी वाटप जी आहे ती सर्वसामान्य व्यक्तीला मिळतात का, तर नाही. याचं उत्तर आहे नाही. ही जी मोफत भांडी वाटप योजना आहे ती बांधकाम कामगारांसाठी शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली योजना आहे. गृहोपयोगी संचाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना ही भांडी वाटप जी आहे ती करण्यात येतात. परंतु पहा, असं लक्षात आलेलं आहे आता की यामध्ये श्रीमंत लोकांनीही अर्ज केलेले आहेत आणि चो चौऱ्याऐंशी हजार कामगारांची होणार आहे इथं तपासणी, कारण दलालाचे धाबे दणाणले. या ठिकाणी पहा, शासनाकडून योजना आली, कोणतीही योजना असो त्यामध्ये लाभार्थी वेगळेच राहतात आणि दुसरे व्यक्ती वेगळेच राहतात जे योजनाचा लाभ घेतात, ज्यांना खरंच गरज नसते परंतु ते लाभ घेतात आणि जे खरे गरजू आहेत, ज्यांना ही ज्यांच्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे ते लाभार्थी मात्र मागे पडतात, त्यांना माहिती नसते योजना, म्हणून त्यामुळे योजना माहिती असणं गरजेचं आहे. शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, या सर्व योजना माहीत असल्या पाहिजेत. बांधकाम कामगारासाठी शासनाच्या माध्यमातून मोफत भांडी वाटपची योजना सुरू केलेली आहे. यामध्ये चौऱ्याऐंशी हजार कामगारांची तपासणी करण्यात येणार आहे. दलालांच्या माध्यमातून अर्ज भरून घेतले जात आहेत आणि त्यामध्ये लाभार्थी वेगळेच राहत आहेत. लाभार्थ्यांची संख्या कमी आहे आणि जे अर्ज भरत आहेत ते बांधकाम कामगार मुळात नाहीतच, मोठे ग श्रीमंत व्यक्ती त्यामध्ये आहेत. श्रीमंतही मजुरांच्या यादीत या ठिकाणी पाहू शकता. गरजू कामगार मात्र लाभाविना. भांडे वाटपाच्या चौकशी करणं गरजेचं आहे. तपासणीपेक्षा रुग्ण दाखवण्यावर भर शासनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. शासनाच्या तिजोरीला कोट्यवधीचा फटका या अशा प्रकारामुळे बसत आहे आणि त्याचमुळे खऱ्या गरजू लोकांना योजनेचा लाभ मिळत नाही. तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत जी बांधकाम कामगारांच्या नोंदणी व लाभ प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी विशेष दक्षता तपासणी मोहिमेला सुरुवात करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात बोगस कागदपत्रांची निर्मिती आणि दलालांकडून होणाऱ्या पैशाच्या वसुलीबाबत मिळालेल्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर ही मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. तर आता ही पहा परभणी जिल्ह्याअंतर्गत बातमी आहे. तुम्ही पाहिलेलं असेल की बांधकाम कामगार योजनेसाठी कोणती डॉक्युमेंट लागतात, तर आधार कार्ड लागतं तुमचं. त्याचबरोबर सगळ्यात मोठा महत्त्वाचा डॉक्युमेंट कोणता आहे, तर तुमच्याकडे बांधकाम कामगाराचं प्रमाणपत्र असलं पाहिजे, नोंदणी प्रमाणपत्र. नव्वद दिवसाची नोंदणी म्हणजे नव्वद दिवस तुम्ही कामगार आहात अशा पद्धतीची नोंदणी त्या ठिकाणी असली पाहिजे. बांधकाम कामगाराचं सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागणार आहे. कमीत कमी नव्वद दिवस काम केल्याच्या नंतर तुम्हाला हे सर्टिफिकेट त्या ठिकाणी देण्यात येतं. तर नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट असलं तरच तुम्हाला ही भांडी मिळतात. बांधकाम कामगारांसाठी असलेलं जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट सगळ्यात महत्त्वाचं आहे. परंतु शासनाच्या माध्यमातून असं लक्षात आलेलं आहे की अशा पद्धतीचे जे सर्टिफिकेट आहे ते बनावट करून देण्यात येत आहेत दलालांच्या माध्यमातून आणि श्रीमंत लोकांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. तर जे खरे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत योजना पोहोचू द्या. तुम्हाला खरंच गरज नाही गरज नाही या भांड्यांची. जे अतिशय गरीब आहेत, बांधकाम कामगार आहेत, त्यांना ही योजना आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. त्यामुळे शासनाकडून आता चौकशी सुरू झालेली आहे. मध्यंतरी योजना बंद करण्यात आलेली होती, आता पुन्हा योजना सुरू झालेली आहे. ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे. बांधकाम कामगाराची जी ऑफिशियल साईट आहे त्यावरती अर्ज करायचा आहे. तिथे तुम्हाला ऑफिशियल डॉक्युमेंट सगळी माहिती पाहण्यास मिळेल. तर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर नक्की या योजनेचा लाभ घ्या आणि कामगार बांधकाम कामगार नसाल तर नक्की या योजनेचा लाभ घेऊ नका. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.